की ही आमची राजकीय युती आहे, ही वैचारिक युती नाहीये. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज जरी तुम्हाला सुनील शेळकेंबरोबर दिसत असले तरी हे तत्वांशी, विचारांशी, भारतीय जनता पक्षाशी ठाम आहेत. त्यामुळे
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमात आहे किंवा आमदार सुनील शेळके युतीचा प्रस्ताव टाकतात, भाजपकडनं अशी काही प्रतिक्रिया येत नाही, युती होणार आहे का नाही आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला, कारण तो ग्रामीण भाग आहे, शहराचं राजकारण आणि ग्रामीण भागाचं राजकारण वेगळे आहे. पण नेमकं युती होईल का नाही होईल याबाबत तालुक्याची किंवा भारतीय जनता पार्टीची अशी स्पष्ट भूमिका आहे का तालुक्याच्या बाबतीत काय?
कुणाच्या अटीन शर्तीवरती ही युती युती काही या ठिकाणी होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधली लोक का सोडून आली हो? आमच्याकडे आता आलेली मंडळी कोण आहेत? ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना 25 वर्ष आमचा आमदार होता सगळे, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस कोणी ठेवली इथं? मग ही सगळी मंडळी 25 वर्ष यांनी राष्ट्रवादी टिकवली, त्यांचा कार्यकर्ता टिकवला, त्यांच्या कार्यकर्त्याला संरक्षण दिलं, ही सगळी मंडळी. आणि आमदार तिकडे गेल्यानंतर आर्थिक प्रभाव टाकून त्या ठिकाणी जी पार्टी ताब्यात घेतलेली आता बाळाभाऊजी काल म्हणले शेळके राष्ट्रवादी झाली वगैरे, पण सगळीच मंडळी त्यातली नाहीत. काही मंडळी ही स्वाभिमानी आहेत आणि तत्वानी काम करणारी होती. ही मंडळी कधीच अशा पैशाच्या लोभाने प्रभावाखाली राष्ट्रवादी टिकू शकत नव्हती आणि म्हणून त्या सगळ्या मंडळींनी पक्ष सोडून ते भाजप बरोबर आता जॉईन होत आहेत. सुनील शेळके यांनी ज्या वेळेला भाजपने उमेदवारी नाकारली म्हणून राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर प्रवेश द्यायला त्यांना कोण होते हो? भारतीय जनता पक्षातून ते तिकडे गेल्यानंतर बबनराव भेगडे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, बापूसाहेब भेगडे नेते, त्या दोघांच्या मध्ये बसून हे सांगतायत की ती भेगडे जनता पार्टी. अरे आजूबाजूला दोन भेगडे, त्याचं तरी भान ठेव. तुम्ही सांगताय बापूसाहेब भेगडे गेल्यानंतर तुमची प्रतिक्रिया वेगळी आहे, पण बबनराव भेगडे त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्यांच्यासमोर ते तुझ्या बरोबर आलेत आणि त्यांना सांगताय की भेगडे जनता पार्टी. अहो भेगडे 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 किती करणार? भेगडे परिवाराचं काहीतरी तर या ठिकाणी अस्तित्व असल्याशिवाय तुम्हाला चार वेळा उल्लेख करावा लागत नाही. अहो नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक कुणीतरी भेगडे आमचा त्यांच्याबरोबर होता, त्याला व्यासपीठावरती दाखवावा लागला की माझ्याबरोबर पण एक भेगडे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला भेगड्यांशिवाय जमत नाही, म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, अशी परिस्थिती आमदार साहेब तुमची झालेली आहे. जरा आत्मचिंतन करा आणि मग वाक्य बोला, अशी तुम्हाला विनंती आहे.
तर त्या आमदार साहेब म्हटले की आता तुम्ही पक्षप्रवेशाची सुरुवात केली, काय आपण खेळीमेळीच्या वातावरणात राहावं असं त्यांचं आव्हान होतं तुम्हाला, त्यांनी काहीतरी पत्र दिलं होतं ते म्हणतात काय. आणि आता भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार असं त्यांचं संक्षिप्त बोलणं दिसतंय काय, पण असं काही काही प्रवेश
दोन पत्र दिले होते.
नाही नाही, तुमचे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या कार्यक्रमांना पण असतात आमदारांच्या, आणि त्यांच्याबरोबर अनेकांच्या बैठका सुद्धा होतात.
करणार
एकीकडे संजय भेगडे आणि तुम्ही सगळा भाजप एकत्र करण्याचा किंवा वाढवण्याचा प्रयत्न करताय आणि काही कार्यकर्ते ग्रामीण भागात तुमच्या ह्या कामाला खोडा घालतायत असं तुम्हाला वाटत नाही का? किंवा अशांबद्दल तुम्ही काय कराल?
तशी तुम्ही म्हणता तशी परिस्थिती नक्की आहे.
आता एकतर राज्यात ही महायुती जी झालेली, ही महायुती भाजप आणि शिवसेना ही जी युती आहे पहिली, ही विचारांवरती आधारित असलेली युती आहे, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्या वेळेला या युतीमध्ये येऊन सामील झाला, महायुती झाली, कायम तुम्ही बघा वरिष्ठ लोक सांगतायत, आमचे सगळे भाजपचे नेते मंडळी सांगतायत की ही आमची राजकीय युती आहे, ही वैचारिक युती नाही आहे, ही निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा सत्तेसाठी झालेली युती असं अनेकांनी वरिष्ठांनी सांगितलंय. म्हणून हे महायुतीचा आधार घेत आमच्यातली काही मंडळी ही जरूर सुनील शेळकेंबरोबर आता तुम्हाला काम करताना दिसली किंवा त्याच महायुतीचा आधार घेत आता ही सुनील शेळकेंच्या कार्यक्रमाला हजेरी देखील लावतायत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो काही विचार आहे, जे काही संस्कार आहेत, आमचं राष्ट्रप्रथम ही संकल्पना आहे, त्यानंतर पार्टी आणि शेवटी स्वतः, हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज जरी तुम्हाला सुनील शेळकेंबरोबर दिसत असले तरी हे तत्वांशी, विचारांशी, भारतीय जनता पक्षाशी ठाम आहेत. त्यामुळे आमदार जरी आता किती काही म्हणत असले तरी मला असं वाटत नाही की वावगा निर्णय कुणी घेईल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर वरतून राज्यातून आदेश झाला काय तर तशा पद्धतीने आम्ही पावले टाकू, पण कुणाच्या अटीन शर्तीवरती ही युती युती काही या ठिकाणी होणार नाही. मला जर तुम्ही वैयक्तिक विचाराल, वैयक्तिक तुमचं मत काय, तर मी म्हणाल भारतीय जनता पक्षाने स्वतंत्र लढावं. पण जर असा काही विषय आलाच तर त्याच्या बाबतीत काही काम करणारी, विचार करणारी मंडळी आमची टीम असेल ती चर्चा करेल. पण म्हणून भाजप सोडून, बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसमधली लोक का सोडून आली हो? आमदार साहेबांनी हे आमच्याकडे आता आलेली मंडळी कोण आहेत? ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना 25 वर्ष आमचा आमदार होत असेल, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस कोणी ठेवली इथं, जिवंत कोणी ठेवली? विरोधात पक्ष टिकवणं सोपं नसतं हे आम्ही बघतोय. मग ही सगळी मंडळी 25 वर्ष यांनी राष्ट्रवादी टिकवली, त्यांचा कार्यकर्ता टिकवला, त्यांच्या कार्यकर्त्याला संरक्षण दिलं, ही सगळी मंडळी. आणि आमदार तिकडे गेल्यानंतर आर्थिक प्रभाव टाकून त्या ठिकाणी जी पार्टी ताब्यात घेतलेली आता बाळाभाऊजी काल म्हणले शेळके राष्ट्रवादी झाली वगैरे, पण सगळीच मंडळी त्यातली नाहीत. काही मंडळी ही स्वाभिमानी आहेत आणि तत्वानी काम करणारी होती. ही मंडळी कधीच अशा पैशाच्या लोभाने प्रभावाखाली राष्ट्रवादी टिकू शकत नव्हती आणि म्हणून त्या सगळ्या मंडळींनी पक्ष सोडून ते भाजपबरोबर आता जॉईन होत आहेत. या उलट आमचा तसा काहीच विषय नाही, त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते सोडून जाण्याचा फार विषय होणार नाही असं मला वाटतं. काही कार्यकर्ते असतील तर आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू आणि हा विषय हे वादळ पेल्यातलं ठरलं असं मला वाटतं.
नक्कीच तात्या, आपण सांगितल्याप्रमाणे आता भारतीय जनता पक्षामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जवळपास 30 ते 35 कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, जाहीर प्रवेश केलेला आहे पदाधिकाऱ्यांनी.
पदाधिकारी
पण परंतु असं काही असताना भारतीय जनता पक्षाला याचा नक्कीच फायदा होईल का येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये?
अगं, प्रत्येक निवडणुकीची गणिते वेगळी आहेत. तुम्ही लोकसभेचं जर गणित पाहिलं तर लोकसभेला इथं महायुतीचे उमेदवार होते श्रीरंगप्पा बारणे आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पूर्वीचे पण नंतर शिवसेनेत सामील झालेले पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे पाटील होते. त्या निवडणुकीत काय परिस्थिती राहिली? अगदी संजोग वाघेरेंना 4-5 हजार मतांची आघाडी मिळाली. पण नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी महायुती होती. महायुतीच्या विरोधात हे जे काही सगळं घडले, आता सगळं मी ते आता खोलात मला जायचं नाही परत, पण बापूसाहेब भेगडेंनी अपक्ष उमेदवारी लढवल्यानंतर आमदार सुनील शेळके 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आले. मग प्रत्येक निवडणुकीची गणिते वेगळी आहेत, उमेदवार बघून वेगळे विषय आहेत, प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगळे आहेत, मुद्दे वेगळे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये परिस्थिती वेगळी असेल. याचा निश्चितपणाने हे जे सगळे कार्यकर्ते भाजपमध्ये आलेत याचा निश्चित भाजपला फायदा होईल.
तात्या, विद्यमान आमदारांनी सांगितलं की ते ठामपणे सांगतात की एकीकडे महायुती म्हणून आपण सगळेजण काम करतोय, पण त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला तर ते ठामपणे सांगतात की आमचे एवढे एवढे उमेदवार नक्कीच निवडून येतील. तर त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं आहे की आमदार मोठे ज्योतिषी आहेत. ज्योतिषशास्त्र त्यांना काय अभ्यास केला का मधल्या काळात मला माहीत नाही, पण हे असे ज्योतिषी जर सांगत असतील तर मग त्यांनी एक दोन तरी जागा कशाला सोडतायत, सगळ्याच घेऊन टाकाव्यात ना. मला असं वाटतं की घोडे मैदान जवळ आहे, काय परिस्थिती निर्माण होईल, अजून आरक्षण नाही आहेत, कोणत्या वॉर्डात काय आरक्षण आहे, काय विषय आहे, हे आधीच आपले टिमके मारतायत, आमकं फलानं सोडलं, हे दिलं त्याला दिलं, काय चाललंय आम्हाला काय समजायला तयार नाही. आणि असे ज्योतिषाच्या गप्पा मारून होत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काय आमना सामना होईल त्याच्यामध्ये चित्र क्लिअर होईल. श्रीरंगप्पा बारणे हे निवडून आले, हे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुती आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याच्यामुळं श्रीरंगप्पा बारणे यांच्या विजयामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर होतो. कुणी विरोधात काम केलं हे स्वतः बारणे आप्पांनी पण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं बारणे आप्पांचा विजय झाला हा आमचा विजय आहे. दुसरी जी निवडणूक झाली या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्ष पराभूत झालेला नाही. महायुती असल्यानं आता जे महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील शेळके होते त्यांच्याबरोबर आमची काही भाजपमधली मंडळी गेलीत. अपक्ष उमेदवाराचा जरूर त्यांनी पराभव केला असेल, आम्ही अपक्ष उमेदवाराचं काम केले, आम्ही छातीठोकपणाने सांगतोय, पण याचा अर्थ भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी पराभूत झालेला आहे. ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही कमळ चिन्ह घेऊन उतरू त्यावेळेला भाजपला मानणारा सर्व मतदार, भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा पदाधिकारी हा निश्चितपणाने ताकदीनं कमळाचं काम करील आणि त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्ष विजय होईल असं मला वाटतं.
तात्या, आमदारांनी तळेगाव नगर परिषदेसाठी बीजेपीचा उमेदवार जाहीर केला त्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं आहे की आमदारांनी या ठिकाणी संतोष दाभाडे पाटील जे आमचे भाजपचे माजी शहराध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधला. आपण एखाद्या वाढदिवसाला गेलो की त्याच्या फेवरमध्ये काहीतरी बोललेलं बरं असतं, असं नेते मंडळींचा एक स्वभाव आहे. संतोष दाभाडे पाटलांना नगराध्यक्ष पदाला जर उमेदवारी दिली तर मग आम्ही पाठिंबा देऊ वगैरे वगैरे त्यांनी काहीतरी त्यावेळेला वार्ता केल्या. मला सांगा, आज पहिल्यांदा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील असा विषय आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आणखी जे जिल्हा परिषदेचे गट किंवा पंचायत समितीचे जे गण आहेत याच्यामधलं अद्याप आरक्षण जाहीर झालेलं नाही. नगरपालिकेची वॉर्ड रचना झालेली, पण त्याच्यामध्ये नगराध्यक्षपदाचं आरक्षण अद्याप जाहीर नाही किंवा वॉर्डात पण काय आरक्षण आहे अद्याप जाहीर नाही. त्यामुळं काय आरक्षण येणार, कदाचित तळेगाव नगरपालिकेमध्ये SCचं पण आरक्षण येऊ शकतं, ओपनही येऊ शकतं. मी काय आमदारांसारखा ज्योतिषी नाही आहे, त्यामुळं काय आरक्षण येईल मला आज माहीत नाही. त्यामुळं त्यांनी असं परस्पर उमेदवार काय म्हणतात त्याला, ती एक सवंग लोकप्रियता मिळवण्याचा एक प्रकार आहे, तो त्यांना जमतो, त्यामुळे घेतला असेल. पण अशा या गप्पांना काय अर्थ आहे का आज? अजून सगळं झाल्यानंतर त्या संदर्भात आपल्याला चर्चा करता येईल, पुढे जाता येईल.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमात आहे किंवा आमदार सुनील शेळके युतीचा प्रस्ताव टाकतात, भाजपकडनं अशी काही प्रतिक्रिया येत नाही, युती होणार आहे का नाही आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला, कारण तो ग्रामीण भाग आहे, शहरातच्या राजकारण आणि ग्रामीण भागाचं राजकारण वेगळे आहे. पण नेमकं युती होईल का नाही होईल याबाबत तालुक्याची किंवा भारतीय जनता पार्टीची अशी स्पष्ट भूमिका आहे का तालुक्याच्या बाबतीत काय?
बरं, चांगला प्रश्न विचारलाय तुम्ही. युतीच्या बाबतीत जी काही संभ्रमावस्था आता तालुक्यामध्ये दिसती, राज्यात महायुतीचं सरकार आहे, महायुती म्हणून काय निर्णय त्या ठिकाणी होणार हे अद्याप ठरलेलं नाही. कोणत्याही पक्षाने आपली भूमिका जाहीर केलेली नाही. आजच जर तुम्ही एक स्टेटमेंट वाचलं असेल प्रफुल्ल पटेलांचं, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं मुंबई वगळता प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोकळीक आहे, तिथली तिथली स्थानिक पातळी बघून युती करा, असं त्यांनी एक मत व्यक्त केल्याचं मी आज ऐकलेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून देखील अद्याप तसल्या कसल्याही सूचना आलेल्या नाहीत. पण जर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं की आपल्याला युती करावी लागेल, युती तुम्ही करा, तर मात्र परिस्थिती कदाचित वेगळी असेल. पण तालुक्यामध्ये आता जे सगळं स्वयंघोषितपणाने जे चाललंय, मला सांगा, Maval विधानसभेत जर युती झाली तर ही फक्त तळेगाव नगरपालिकेपुरती मर्यादित राहील का?
किंवा लोणावळ्यात राहील का?
नाही.
आज आमदारांनी त्यांचे इथले जे शहराध्यक्ष आहेत सुरेश भाऊ धोत्रे यांच्यामार्फत आमच्या अध्यक्षाला एक पत्र लिहिलं की आपण तळेगावमध्ये युती करायची आहे, तर त्याच्या संदर्भात आपण चर्चा करावी. मी मगाशीच सांगितलं की ते ग्रामीण म्हणे बघा, म्हैस बाजारात आणि तिचं बाहेर, म्हैस पाण्यात आणि तिचं मोल बाहेर लावल्याचा विषय, तसा प्रकारचा विषय आहे. अजून आरक्षणच जाहीर नाहीत आणि तळेगावला पत्र दिले, तळेगावशी युती करायची, तळेगावात युती करायची, अशा पद्धतीचा प्रस्ताव देत आहेत. भारतीय जनता पक्ष, मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की आमच्या पक्षाचे कार्यकर्ते लोणावळ्यात आहेत, वडगावात आहेत, तळेगावात आहेत, देहूरोडला आहेत, तसे ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात आहेत. मग युती झाली तर तळेगावात युतीची बोलणी करायची, तळेगावात युती करायची आणि लोणावळा ग्रामीणमधल्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगायचं की हां आम्ही सगळे तळेगावातले आहोत, मग आम्ही युती करतो, आमचं आमचं चांगलं सेट करून घेतो आणि तुम्ही लढाई करा. असं होऊ शकतं का?
हे समोर नसतं लोकांमध्ये.
हा संभ्रम जाणीवपूर्वक पसरवण्याचं काम काही मंडळी करताय की आम्ही तर युतीला तयार आहोत. अहो युतीला तयार आहात तर मग तुम्ही फक्त तळेगावातच पत्र देताय, तुम्ही द्या ना जाहीरपणे सांगा की Maval विधानसभेत युती करू, मग तशा पद्धतीने आमच्या लोकांशी आम्हाला चर्चा करता येईल, आमच्या नेत्यांना सांगावं लागेल, आमची कोर कमिटी असेल काही त्यात, ती बघेल या संदर्भातला निर्णय. पण या अशा पद्धतीने फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था करायची की बघा मी युतीला तयार आहे, पण हेच माझं ऐकत नाहीत, हे डुप्लिकेट गेम आहे.
म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये स्वबळावर भाजपचे सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नगरपालिका आणि ग्रामीण भागातील जिल्हा परिषद पंचायत समितीला कमळाच्या चिन्हावर लढतील का? काय सांगाल?
100% आमची तयारी तशीच आहे. कमळ चिन्हावरती सगळ्या निवडणुका लढवाव्यात असाच आमचा, आज तर आमची तयारी चालू झालेली आहे. आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदेत कामकाज देखील चालू केलं, नगरपालिकेत आमचं कामकाज चालू झालेलं आहे. शेवटी युती होईल न होईल हा पुढचा भाग आहे, पण जसं ते शेतकरी पावसाची वाट न बघता आपली मशागतीची पेरणीची कामं करून ठेवीत असतो, पाऊस पडेल तशा पद्धतीने उद्या युती नाही होईल होईल हा पुढचा प्रश्न आहे, पण उद्या नाही झाली म्हणून मग आम्ही 11th आवरला गडबड करायला जाणार नाही.
म्हणजे भाजपने स्वबळाची संपूर्ण तयारी केलेली आहे.
आमच्या आत्तापासून तयारी आमची झालेली आहे, तयारी आम्ही केलेली आहोत. आम्ही वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहतो.
समविचारी पक्षांशी काही चर्चा झाली का?
नाही, अद्याप समविचारी पक्षांची चर्चा झालेली नाही. मला वाटतं की यापूर्वी आमची जी शिवसेना आहे शिंदे साहेबांची, बाळासाहेबांच्या विचाराने काम करणारी जी शिवसेना आहे ती शिंदे साहेबांची, ही शिवसेना आणि RPI यापूर्वी आम्ही अनेक निवडणुकांमध्ये एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे यांनी या घटक पक्षांशी आमच्या नेत्यांची बोलण्याची तयारी झालेली आहे. आम्ही तशी कोर्टी आमची ठरवलेली आहे, ती लवकरच या आरक्षणाच्या आजूबाजूला या दोन्ही पक्षांशी चर्चा करतील.
अजून एक प्रश्न, पक्षाचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील ते एका मुलाखतीमध्ये म्हणत होते की राष्ट्रवादीचे जे काही पदाधिकारी आहेत, आमदार आहेत किंवा त्यांचे जे महत्वाचे राज्य पातळीवरचे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जे काही गुन्हे वगैरे दाखल झालेले आहेत त्या संदर्भामध्ये आता आम्ही ती सगळी पूर्णपणे उकल करून परत पुन्हा कोर्टात जाणार आहोत आणि त्या सगळ्या विरोधामध्ये दाद मागणार आहोत की यांना शिक्षा करा किंवा यांना आतमध्ये टाका. तशाच प्रकारच्या काही प्रकरणं Maval मध्ये घडतात, अनेकांच्या जमिनी लाटल्या जात आहेत किंवा अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल होत आहेत, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत अन्याय होतोय किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत खूप या गोष्टी घडत आहेत. तर Maval मध्ये तुमचं असं काय आहे का नियोजन की राज्य सरकारचा आधार घ्यायचा, तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात त्या अनुषंगाने असं काय करणार आहात का Maval मध्ये पण?
निश्चितपणाने असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे काही आता आम्ही वेगळी भूमिका घेण्याचा विषय काय, मागच्या 5-6 वर्षामध्ये आमदार तिकडे गेल्यानंतर ज्या सूड भावनेने काम करतायत, भाजप मी संपवून टाकेन असं त्यांचं जे काय वक्तव्य होतं तशा पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे. अहो मागच्या 5 वर्षामध्ये आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना किती भोगावं लागलं तुम्ही बघितलं. आमच्या कार्यकर्त्यांच्या जमिनींवरती आरक्षण टाकणे, आता मी त्याच्या नावात खोलात जात नाही, ते 4 वेळा मी माझं बोलून झालेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी जर कुठे व्यवसाय केला असेल आणि त्या ठिकाणी शासकीय जमिनीतून जाणारा रस्ता असेल तर तो उखडणे. त्याच्यानंतर आमच्या कार्यकर्त्याच्या कुठे टपरे असतील, तो जर व्यवसाय करत असेल तर त्याच्या टपऱ्या उचलून नेणे. आमच्या कार्यकर्त्यांच्या महसुलामध्ये म्हणजे तहसीलदार असतील किंवा प्रांत असतील यांच्याकडे जर समजा काही केसेस चालू असतील तर जाणीवपूर्वक त्याच्यात दबाव टाकून आमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात निकाल द्यायला लावून, हा जो त्रास काही मागच्या 5-6 वर्षात झालेला आहे ना, त्याच्यामुळं निश्चितपणाने खतखत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. एखाद्याच्या विचारात बदल होऊ शकतो, तो पार्टी बदलू शकतो, यापूर्वी झालाय ना. आदरणीय कृष्णराव भेगडे साहेबांनी भारतीय जनता पक्ष जनसंघ सोडून, भारतीय जनता पक्ष नव्हता, जनसंघ होता, जनसंघ सोडून ते काँग्रेसमध्ये गेले, ते काँग्रेसमधून आमदार झाले, पण म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असा काटा काढलेला ऐकत नाही. उलट भेगडे साहेबांनी अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अनेक शैक्षणिक संस्था चालवल्या. त्याचं उदाहरण आहे नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ आहे, इंद्रायणी विद्या मंदिर आहे, या संस्थांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भेगडे साहेबांनी काम केलं. याला म्हणतात सर्वांना बरोबर घेऊन तालुक्याचा विकास करणं. आज काय परिस्थिती आहे तालुक्यामध्ये? आज फक्त याला टोकर, त्याला टोकर, याला प्रॉब्लेममध्ये आण. आज तर सगळ्या अशी मंडळी नेमलीत की या पोलीस स्टेशनचा हा काम बघेल, त्या तहसीलदाराचा हा काम बघेल, आणि मग ती सगळी सेटलमेंट आणि ही सगळी कमिशन खोर मंडळी त्या ठिकाणी कोणी नेमलेली. मला आता लगेच या सगळ्या खोलात जायचं नाही, पण तुम्ही जो हा प्रश्न विचारलाय, जर उद्या वेगळं लढण्याची वेळ आली तर निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापुढे सविस्तरपणाने मांडू.
आता तुम्ही सांगताय एकीकडे महायुतीचा धर्म इथं या ठिकाणी पाहिला जातोय, भारतीय जनता पक्षाचा आधार घेऊन आमदार सुनील शेळके महायुतीतून उमेदवारी घेतली होती त्यांनी आणि आमदारही झाले. परंतु आत्ता असं चित्र दिसतंय की तालुक्यामध्ये तालुक्याचं राजकारण जर म्हटलं तर शेळके विरुद्ध भेगडे असं काही दिसतंय.
ते मानत असतील तर मला माहिती नाही. आमचा लढा हा तसा वैचारिक राष्ट्रवादी काँग्रेसशीच होता, पण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तर वरती जुळवून घेतले. पण आमदार शेळके यांची जी वागण्याची पद्धत आहे किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना ट्रीट करण्याची जी पद्धत आहे तिच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि म्हणून त्यांची जे काम करण्याची पद्धत ती आम्हाला पटत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यापासून लांब राहतोय.
तर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, आता असं चित्र झालंय की राजकारण, तालुक्याचं राजकारण म्हटलं तर सुनील शेळके हे म्हणून तसंच.
नाही, अशातला भाग नाही आहे. महायुती म्हणून ते निवडून आल्यानंतर महायुतीचं सरकार आहे, ते महायुतीचे घटक आहेत, म्हणून आम्ही देखील फार त्रासदायक भूमिका न घेता, प्रत्येक वेळेला त्यांच्या विरोधात भूमिका न घेता आम्ही सुद्धा शांत राहिलोच ना. आम्ही देखील, आम्हाला देखील वरिष्ठांकडून काही सूचना झाल्या असतील, त्यामुळे आम्ही देखील त्यांना सहकार्य किंवा त्यांच्यावरती विरोधात न जाणे हीच भूमिका ठेवली. पण तुम्ही काय करताय? आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सरपंचांना दमदाटी करताय, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दाबण्याचं काम करताय. आणि मग हे सगळं असं असेल आणि येणाऱ्या निवडणुका जर आम्हाला वेगळ्या लढायच्या असतील, असे संकेत जर असतील, तर मग आम्हाला आमचं काम केलं पाहिजे.
तर राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी सुनील शेळके यांना पाठीशी घातले. आपण मगाशी मुद्दाम सांगितलं की सरपंचांना धमक्या दिल्या जातात, नेमकं काय प्रकरण आहे?
हो. नाही, आता असं आहे की त्या गहुंजे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक प्रलंबित आहे. आता त्याच्या संदर्भात काही कार्यकर्ते कलेक्टरकडे तक्रारीत गेले, त्याच्यामुळे तिथल्या सरपंचाने ती काही लावलेली नाही निवडणूक. पण त्याला त्या सरपंचाला फोन करून धमकवणं, तुला लावायचं का नाही, तुला एवढा पाठीशी घातलाय, ही जी काही भाषा आहे ही आमदारांना शोभत नाही. आणि त्याच्यामुळं अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो, वेरगाव ग्रामपंचायत, म्हणजे वेरगावला एकविरा देवीचं मोठं ठाणं आहे, सगळ्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लोक भाविक येत आहेत. आज त्या ठिकाणच्या सरपंच पदाचा विषय तसा पेंडिंग आहे. 7 सदस्य एका बाजूला आहेत, 2 सदस्य दुसऱ्या बाजूला आहेत. काय निर्णय झाला? गुप्त मतदान पद्धतीने मतदान त्या ठिकाणी घेतलं, कशा पेट्या बाहेर गेल्या, त्या पुन्हा आतमध्ये आल्या, वेगळं चित्र तयार झालं. 7 जण म्हणतात आम्ही एका बाजूला आहोत, 2 जण एका बाजूला आहेत. याच्या संदर्भात कलेक्टरकडे तक्रार चालू आहे. आज 4 महिने त्या ठिकाणी पालकमंत्र्यांचं वजन वापरून ती तारखा लांबवायच्या, मग तिथं कामकाज, अहो 5-6 महिने झाले त्या वेरगावमध्ये भाविक येत आहेत, कचऱ्याचं ढीग लागलेत, तिथल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार नाहीत, हे आमदारांना दिसत नाही. वेरगाव ग्रामपंचायत तालुक्याच्या बाहेर आहे. हे असे जे काही जाणीवपूर्वक खेळ करण्याचा विषय चाललाय ना, त्याच्या मागचं मुख्य कारण मी नंतर तुम्हाला कधीतरी सांगेल. पण हे अशा पद्धतीचं कुटील राजकारण किंवा कुटील डाव जे चाललेत ना, हे आम्हाला आवडत नाही.
तर त्या कानेक ग्रामपंचायत हद्दीतलं जे पुणे उपजिल्हा रुग्णालय जे आहे हे ट्रामा केअर उपजिल्हा रुग्ण म्हणून ओळखलं जातं हॉस्पिटल, परंतु त्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा सुविधा दिल्या जात नाही आहेत. नेमकं काय याच्यावरती काय म्हणणार आपण?
तर तुम्हाला माहिती आहे, काने रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय आहे.
पुरेसा स्टाफ त्या ठिकाणी नाही.
उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी मागच्या वेळेला त्याचं उद्घाटन निवडणुकीला फायदा व्हावा म्हणून घाई घाई गडबडीत उरकून घेतलं. अजितदादांना आणलं, फीत कापली, किती महिने गेले हो त्याच्यानंतर, किती महिने गेले? आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, पूर्ण सुविधा तिथं आहेत का? पूर्ण स्टाफ तिथं आहे का? फक्त मी केलं ती इमारत माझी, सोय द्यायची आणि सुविधा नाही द्यायची. म्हणजे नळ द्यायचा जोडून, पण नळाला पाणी येणार नसेल तर त्याचा काय फायदा आहे? सोयी सुविधाचा काय विषय? मग तसंच रुग्णालयाचं आहे, इमारत छान छान, अरे पण त्या इमारतीत जर तुम्हाला पेशंट्स हे सांगत सगळ्या तालुक्याला फ्री उपचार देऊ, अमकं करू, फलानं करू, आहे का तिथे डॉक्टर आहेत, आहे का नर्स आहेत, हाऊसकीपिंगला टीम आहे? काही नाही आहे. आत्ता तिथं डायलिसिसची 2-3 युनिट कोणीतरी लावली आणि त्याच्यावरती डायलिसिसचं काम चालू आहे, अशी माझी माहिती आहे.
हम्म, हम्म.
मला मी जर चुकत असेल तर दुरुस्त करा. काय केले त्याचं काय? म्हणजे तुम्ही काय फक्त विकासाचा बागुल उभा करता? जी विकास अहो 2-5 लाखाचा कुठंतरी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड तुम्ही करणार, त्याच्यावरती तुमच्या नावाचा मोठा कामापेक्षा मोठा बोर्ड लावणार आणि लोकांना दाखवणार की किती कार्य सम्राट आमदार पगारी ठेवलेत, ते सोशल मीडियावरती टाकणार. तुम्ही एक पोस्ट करू द्या, जनसंवाद केला, त्याच्या खाली फक्त कमेंट वाचा, 30-30 मंडळी दिसतील आणि प्रत्येक 3 कमेंट नंतर चौथी कमेंट तीच असती, कार्यसम्राट, दमदार, शानदार, सगळं ठरवून एक बागुलबुवा उभा करण्याचं काम विकासाचं चाललेलं आहे. आज तालुक्यातली काय परिस्थिती हो? खरं म्हणजे मला आज या विषयात तुम्ही आता अचानकपणे प्रश्न केलाय, पण आपला हा जो टोल नाका आहे, काय आहे टोल नाक्यावरती ट्रॅफिकचं काय परिस्थिती हो? तास तासभर माणूस जाऊ शकत नाही. आज इतकी अवघड परिस्थिती झाली. आज या तळेगाव चाकण रोडची काय परिस्थिती आहे? हेच आमदार बाळा भेगडे असताना तुम्ही यांच्या नावानेच खापर फोडली ना त्यावेळेला, की आमदार बाळा भेगडेंनी काम नाही केलं, काम नाही केलं, त्याच्यावरती मतं मिळवली. मग 6 वर्षात हा प्रश्न तुमच्याकडून का सुटला नाही? याचं उत्तर देणार आहे का नाही? उड्डाण पूल बाळा भेगडेंच्या नावाने कामशेत उड्डाण पुलावून तिकडे ओरडताय तुम्ही, त्या उड्डाण पूल अमकं झाला फलानं झाला, पण तो किमान आता तिकडे वापरात तरी आलाय. आज तालुक्यामध्ये सेंट्रल चौक देव रोड, सोमाटण्या फाटाच्या त्या ठिकाणी उड्डाण पूल पाहिजे, लिंब फाट्यावरती पाहिजे, या ठिकाणी वडगाव फाट्यावरती पाहिजे, तो चौक मोठा झाला आहे, जांभूळ फाट्यावरती पाहिजे, त्या ठिकाणी आहे एक उड्डाण पुलाचा प्रस्ताव दिलाय की बाबा इथली ट्रॅफिक कमी करण्याकरता, इथली संख्या कमी अहो मृत पडतायत माणसं, ॲक्सिडेंट होत आहेत, कामाला जायला, व्यवसायाला, सगळ्या बाबतीत उशीर होतोय. काय केलं तुम्ही? टोल नाक्याच्या संदर्भातला प्रश्न आहे, लोक ओरडतायत, स्थानिकांकडून टोल घेतला जातोय. किशोर भाऊ आवार यांनी ज्या वेळेला आंदोलन केलं त्यावेळेला सर्वपक्षीय कार्यकर्ते सामील झाले, फक्त इगो आमदार सुनील शेळके त्या उपोषणाच्या विषयात किंवा त्या आंदोलनात आले नाही का? तुमच्या तालुक्याचा प्रश्न आहे, तुम्ही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे. मग नंतर किशोर भाऊंची दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. मग त्याच्यानंतर तुम्ही आत्ता झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला हे असे प्रश्न उपस्थित करणारे काही चमकू आमदार असतात, त्यापैकी एक आहे. ह्यांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या सोमाटण्या फाटीचा त्या एवढा अंतर बसत नाही, तो टोल नाका बेकायदेशीर आहे. यांनी प्रश्न विचारला. हा प्रश्न MSRDCला विचारला. MSRDCचे मिनिस्टर होते एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री. उत्तर दिले दादा भुसेंनी.
दादा
त्यांनी सांगितलं की नाही, तर टोल नाका तर पूर्वीचाच असल्यामुळं. अरे पण तुमचं ज्या वेळेला त्याचं आता अमेंडमेंट झाली त्या कायद्याची किंवा त्या कराराची, त्यावेळेला हे 60 किलोमीटरचं अंतर नव्हतं. तुम्ही तो उपप्रश्न विचारला नाही विचारला. तुम्ही फक्त प्रश्न विचारल्याचं तालुक्यात व्हायरल करून टाकलं सगळीकडं. सुनील शेळकेंनी बघा कसा प्रश्न हाताळला, उचलला. प्रश्न उचलणं आणि प्रश्नाची सोडवणूक करणं याच्यात फरक आहे. प्रश्न जर उचलला तर त्याचं उत्तर आलं पाहिजे, प्रश्न उचलला तर त्याचं सोल्युशन निघालं पाहिजे. पण केवळ प्रश्न उपस्थित करणे म्हणजे जर विकास कुणी समजत असेल तर त्यांचं त्यांना लकला. असे अनेक प्रश्न आहेत, मी आज हे घेणार नाही, पण आम्हाला अनेक या विकासाची पोलखोलच करायची, पंचनामाच करायचा विकासाचा, आणि लवकरच तो केला जाईल.
एका शब्दात एक शेवटचा प्रश्न विचारतो की आमदार सुनील शेळकेची स्ट्रॅटेजी आहे किंवा बबनराव भेगडे थांबले प्रवेश करताना ते माझे आहे पक्षाच्या निष्ठेने, तुमच्याकडनं भाजपकडनं काही कार्यकर्ते नाराज झाले आहेत किंवा नाराज आहेत किंवा महायुती म्हणून आमदार सुनील शेळकेबरोबर किंवा महायुतीवर थांबतात, तर अशा कार्यकर्त्यांना तुम्ही जवळ करण्यासाठी किंवा त्यांच्याशी काही तुमच्या चर्चा आहेत का? आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महानगरपालिकेमध्ये याचा का तुम्हाला काही वेगळा तुम्ही फंडा राबवत आहे का?
तर असं आहे की आत्ताचे जे कार्यकर्ते आहेत भाजपचे, आमदारांबरोबर काही काम करणारे आहेत, नाही म्हणत नाही मी, पण हे महायुती म्हणून आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली हे बाकीचे घटक पक्ष आहेत आणि म्हणून ती मंडळी त्या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं की ही मंडळी तत्वानी बांधलेली आहेत. ज्या वेळेला कमळ चिन्ह आमचा पक्ष वेगळा असेल त्यावेळेला निश्चितपणाने ही सगळी मंडळी आमच्याबरोबर असतील. दरम्यानच्या काळात काहींना गैरसमज असतील, काहींचा आमच्याविषयी दुमत असेल, असं मी म्हणत नाही की आम्ही फार सगळे सेफ आहोत, मग आम्ही करतो ते सगळं. आमच्यावरही काही नाराज असतील ना, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, त्यांच्याबरोबर बोलू. आणि आम्हाला खात्री आहे आमचा जो कार्यकर्ता हा विचारांशी बांधलेला असलेला कार्यकर्ता आहे. आमदारांसारखे आर्थिक पद्धतीने आम्ही लाचार काम केलेले कार्यकर्ते आमच्याकडे नाहीत. त्यामुळं आम्ही चर्चा केल्यानंतर निश्चितपणाने सगळे भाजपचे कार्यकर्ते तुम्हाला कमळ चिन्हाबरोबर आलेले दिसतील.
तर हे होते भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे. त्यांनी पत्रकारांशी मनमोकळेपणाने संवाद साधला आणि पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. ही उत्तरं देताना ते असे म्हणालेत की आगामी काळामध्ये Maval तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही कमळ या चिन्हावर लढण्याचा निर्धार केलाय आणि आमच्या पक्षामधील जे जे कार्यकर्ते पदाधिकारी नाराज असतील यांना कुणालाही राष्ट्रवादीत जाऊ देणार नाही. सर्वांना एकत्रित ठेवून आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आगामी निवडणुकीसाठी तयार आहोत, अशा प्रकारे त्यांनी सांगितले. आणि त्याचबरोबर महायुतीचा जर काय निर्णय झाला तर त्यासाठी आपण अनुकूल आहोत, असंही गणेश भेगडे यांनी भूमिका घेतली आहे. या वार्तालापामध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.